पुढे कॉलेजच करणार.
हो हो.
ए आंबे काढतो बाबा, आंबे काढतो आंबे. आंबे काढतो बाबा.
बाबड्यान पण मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं.
कुठल्या?
हे ते स्टेशनच्या रेल्वे स्टेशन मॅनेजमेंट हॉटेल management
काय म्हणतो hotel? Very good, चांगलं आहे.
Diploma diploma
diploma.
नाही, हॉटेल लाईन पण चांगली आहे, मग डिमांड आहे आज.
हे कर, काढताना वर कर हा त्याला.
आता जवळ आला आता आले.
हां केलं ना मस्त पैकी ना. पहिलं कुठे होतं ते?
नाहीतर कणकवलेक होता.
हां
हे लहान आहेत रे.
काय
जाऊ काढ आता, त्यानंतर काय फायदाच नाही आता. पाऊस पडला की जाणार ना ते. आता परत कोण येतं इकडे?
आणून जे आता हे लास्ट सीझन हा ऊन झाली ती ह्या नाटक.
हो.
आंबे काढतो आंबे.
एक लाख पंचवीस हजार कितीतरी रुपयाचे आहो.
किती वर्ष?
एक वर्ष.
एक वर्षाचे. ओय थांब. बाजूक ठेव, लोणचंच करू लागतो.
नाही काय नाही, मॅचच पडलं आहे ना हे आहे ते.
नाही ते आडे थोडंसं ते हे खराब होणार पडलं म्हणजे.
ऑगस्ट पंचवीस तारीखला कॉलेज चालू आहे.
ऑगस्ट पंचवीसला वेळ आहे. ते दुसरी परीक्षा पण झाली पाहिजे ना रे. आता बारावीची दुसरी परीक्षा होणार ना, जे नपास झालेत ना त्यांची पण परीक्षा, त्याचं ॲडमिशन एकदम सगळ्यांना सा बरोबर करतात ना, वर्ष नाही घालवत कोणाचं.
हम्म.
जे नपास झाले परत बसू शकतात, म्हणून ती ऑगस्टला ठेवलं. अकरावी पण ऑगस्टला चालू होणार. तर असे काढले आंबे. मानकूरचं गारप आहे. एवढ्या गारपामध्ये किती आंबे होते बघा, दाखवतो. गाडी भरली आहे आमची पुरी गाडी भरली बघा आंबे मानकूर. लोकांना फक्त काय मुंबईला खाली हापूस हापूस हापूसच माहिती आहे, बाकी कोणाला माहीत नाही. मानकूरचं गारप असतं, मानकूरचा पण आंबा असतो, तो पण खूप गोड लागतो. आमच्याकडे जास्त हापूसपेक्षा मानकूरच आहे, मानकूर आणि पायरी. हे बघ पुरं भरले, पुढे पण गेलेत आंबे, एवढे काढले, त्याच्या पुढे पण गेले, सीटच्या खाली गेलेत.
भरलं सीटच्या खाली. हे बघा, खाली पण भरले. बरेच भेटले एका झाडावर. एक मानकूरचं गारप आणि एवढे आंबे. अजून गाडतोय मानकूर. उंच काठी लहान पडते ती.
आणि दोन टोपल्यात ना इथे आणून ठेव, कुठे आहे आपल्या गेटवर. तिथे काय आलं, गाडीमध्ये उतरवले ना सगळे, त्यात माझे भरपूर. मग तिथे मी पटापट त्या गाडीत खाली केले आणि दोन मागे राहिले लागले. दोन ठेवले.
नाही येत ना, उंच आहे ना, खेचूक गावना नाही.
तो डोक्यावर पुढे चिंचा घड आहे, तो डोक्यावर भरपूर आहे असं.
हां बस.
आता या पिशवीत टाकूया.
हम्म.